बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
हेच प्रभाग कसं का? कारण या ठिकाणी बालाजी अण्णाचं काम आहे आणि त्यांच्या कामावरती ते आतापर्यंत निवडून आलेले आहेत. हे समोरचे उमेदवार जे उदगीर रोडला बसलेले आहे बघा, हा, आणि एकीकडे काय म्हणते माफिया, मोगलाजी आणि अण्णांनी या ठिकाणी माफिया राजा आहे, त्यांनी भूखंड हडप केली, काय की केली, हे केले. आणि तुमचा अपार्टमेंट पंधरा फूट मागासारखं लिहिले आहे, ते कोणाला माहित आहे? ते शासकीय भूखंड नव्हतं का? हा, काढा त्यांचे कागद. आज ते न्यायप्रविष्ट आहे, पंधरा पंधरा फीट मागासारखं आहे ते अपार्टमेंट. आणि एकीकडे म्हणायचं जनतेवर अन्याय होत आहे. अरे तुम्ही अन्याय करता ते कोणाला माहित आहे? तुमचं फक्त दादागिरी चालली आहे, पैशाचा जोर या ठिकाणी दाखवायचा आहे. प्रत्येक साहेब या वार्डामध्ये समान कोणत्या वार्डात जा, कोणत्या प्रभागामध्ये जा, फक्त एकच चालू आहे, तू पंचवीस घेऊन ये दोन लाख घेऊन जा, तू पन्नास घेऊन ये तीन लाख घेऊन जा, तू दहा घेऊन ये दहा हजार घेऊन जा. अरे प्रत्येकाची किंमत आहे, आपली दहा हजाराची किंमत आहे का? अरे या शरीराचा अवयव एक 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 करोड दिलं तर भेटत नाही, तर आपली किंमत फक्त दहा हजार पाच हजार. आणि जे आपल्या सुखदुःखामध्ये अडीअडचणीला प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्या सहकार्य करतो, पोलीस स्टेशनमध्ये येतो, कुठे आपल्याला अडीअडचण असेल तर आपल्या मित्रासारखा, आपल्या भावासारखा, आपल्या वडीलधाऱ्यासारखा, आपल्या लोकासारखा पाठीमागे येऊन स्वतःच्या खिशामधले पैसे खर्च करून त्याचं दुःख या ठिकाणी कमी करण्याचा प्रयत्न करतो. त्याला सोडून विकासाचा idol, king maker, game changer या देगलूरचा भाग्यविधाता फार मोठा. अरे एवढी तुम्ही भाग्यविधाता झाले असते तर या भागाचं आमदार तुम्ही झाला असता, तुमच्या वाडूला पारिजित या ठिकाणचं नेतृत्व तुम्ही केलं असतं. फक्त तुम्ही नगरपालिकेवर सत्ता आणायची आणि सत्तेतून पैसा उकळायचं काम या ठिकाणी करत आहेत. फक्त आजूबाजूला कोणती शेती निघाली माफक दरामध्ये शेती घ्यायची, काय बिल ट्रीटमेंट लावायची, दहा पन्नास लाखाची शेती असेल दहा लाखात घ्यायची आणि त्याच्यावर घरे तयार करून साठ लाख, ऐंशी लाख, ऐंशी लाख, पंच्याऐंशी लाखाला two B H K, three B H K, one B H K चे तुम्ही प्लॉट विकता आणि या जनतेला वेडत करता. अरे जनता सुज्ञ आहे. ही गिरणा शेठ रोहिलावर यांच्यावरती, बालाजी अण्णा रोहिलावर यांच्यावरती, व्यंकटाण्णा रोहिलावर यांच्यावरती प्रेम करणारी ही जनता आहे. ती तुमच्या भूलतापाला आता बळी पडणारी नाही. आणि त्यांनाही माहित आहे, या प्रभागातल्या युवकांना मला माझी कळकळीची विनंती आहे, जेवढं लुबडायचं बिलकुल लुबडा, ते नंतर भेटणार नाहीत, लक्षात घ्या. बिलकुल लुबडायचं, त्याची कोणती काय घामाची घामाची कमाई नाही. तिथं नंबर दोनचा पैसा आहे. कल्याण, मधुर्डे, मिलंडे, कल्याण बाजार, परळी बाजार, मुंबई बाजार या याच्यातून तयार झालेली आहे. तिरट आलंय का छक्का आलाय, छक्का आलाय का पंजा आला, कट मारलं, क्रॉस मारलं, याच्यातून तयार झालेले आहेत. ते आपलेच पैसे आहेत, ते दुसऱ्याचे नाहीत, कोणाच्या भावाचे आहेत, कोणाच्या बापाचे आहेत, याच्यातून जमा केलेले पैसे आहेत. बिलकुल घ्यायचं. दोन हजार घेतलं पाच हजार मागायचं, अजिबात सोडायचं नाही, ते आपलेच पैसे आहेत, घ्यायचं. आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त आपल्या माणसाला विजयी करायचं हे लक्षात घ्या.
काँग्रेस जर या ठिकाणी सत्तेवर आली तर या भागाचा विकास रोयलावार कंपनी मार्फत, रोयलावार कुटुंबामार्फत आणि काँग्रेसच्या मंडळीमार्फत या ठिकाणी विकास होणार आहे. आणि राष्ट्रवादीची आता भाजपचं तर या ठिकाणी देणं घेणंच नाही, कारण भाजपचे उमेदवारच त्यांना देऊ केलेले आहेत. ज्या ज्या वार्डामध्ये जे जे भाजपची ताकद होती, ज्या ज्या युवकांनी पाच पाच वर्ष या ठिकाणी कामं केली त्यालाच घेऊन टाकली. म्हणजे आता त्याला घेतलं म्हणजे इथे विजय पक्काच, विषयच नाही. प्रत्येक वार्डामध्ये काँग्रेसचे घ्या, सेनेचे घ्या, भाजपचे घ्या, दुसऱ्याचे घ्या, सगळ्याचे घ्यायचं. आमची ताकद. यांना पन्नास खर्चणार आहे, यांना ऐंशी खर्चणार आहे, त्यांनी एक लाख खर्चणार, त्यांना पन्नास लाख, ऐंशी लाख अशी एक किंमत या ठिकाणी चाललेली आहे. बिलकुल त्याचा पैसा घ्यायचा आहे. येणाऱ्या काळामध्ये फक्त पंजाला मतदान करायचं आहे, दुसरं तिसरं करा करायचं नाही. राष्ट्रवादीला जर या ठिकाणी मतदान केलं तर या भागामध्ये या कॉर्नरला एक बुक्की, त्या कॉर्नरला एक बुक्की, पलीकडे एक बुक्की, ते पिवळी, ते लाल राहतात बघा, लाल असं टर काय म्हणतात ते लाल असे कापड, त्याच्यामध्ये फक्त क्रॉस वोटिंग कोणते की आले, हे आलं का ते आलं का, प्रत्येक गल्लीमध्ये गल्लीच्या कॉर्नरला बुक्क्या तयार होणार आणि घरात तिथं या ठिकाणी जुगारी तयार होणार आहेत. आपले भाऊ, आपले वडील या जुगारामध्ये जाणार आहेत, हे लक्षात घ्या. आता सावध व्हा. जर मटक्याला द्या लीड, जर मटक्याला द्या लीड तर देगलूरचा होईल बीड. जसं बीड मध्ये दहशत चालू आहे, बीड मध्ये अनागोंदी कारभार चालू आहे, मटक्याचा, रेतीचा, ताडीचा, अशा प्रकारे दहशत या देगलूर मध्ये जर करायचं असेल तर या मटक्याला या ठिकाणी बाजूला करायचं, लक्षात घ्या. अरे कैलासवासी लोकनेते मसनाजी निलमवार साहेबांचं या ठिकाणी त्यांचं कार्य आहे, जे जनतेसाठी, जनतेच्या कामासाठी अहोरात्र झगडत होते. त्यांनी कुटुंबाची पर्वा केली नाही, आपल्या मुलाबाळाची पर्वा केली नाही, आपल्या कशाचीही पर्वा केली नाही. फक्त हे जनता, हे माझे जनार्दन आहे, त्यांचे मायबाप त्यांची सेवा करत करत त्यांनी आपलं आयुष्य वेचलेले आहे. आयुष्य वेचत असताना शेवटच्या घटकापर्यंत जनतेची सेवा करत त्यांनी या देगलूरसाठी, या जनतेसाठी, काबाड कष्ट करणाऱ्या जनतेसाठी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. त्यांचा त्यांना जर खऱ्या प्रकारची श्रद्धांजली व्हायची असेल तर येणाऱ्या काळामध्ये दोन तारखेला कुठंच बघायचं नाही, त्या घड्याळी तर फेकून द्यायचं आहे, त्या घड्याळीला तर जवळ येऊ द्यायचं नाही, त्या घड्याळीला या भागामध्ये तर फिरूच द्यायचं नाही, लक्षात घ्या. फक्त आपल्यासाठी ज्यांना येते ते आपले बालाजी आहेत, त्यांना फक्त बघायचं, त्यांचं कार्य बघायचं, त्या कुटुंबाचं वारसा बघायचं आणि लोकनेते मसनाजी निलमवार साहेबांचं वारस या ठिकाणी वारसा अखंडपणे ठेवण्याचं काम अविनाश भाऊच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी चालू आहे. बरेच जण आता अफवा पसरत आहेत, मुस्लिम समाज आमच्या सोबत आहे, बस आता मुस्लिम आले म्हणजे संपलंच. मुस्लिम समाजामध्ये कसं येईल? तुमचा अलायन्स महाराष्ट्रामध्ये बीजेपी सोबत आहे, हे लक्षात घ्या. आणि बीजेपी मुस्लिम सोबत शक्यच नाही.
फक्त भाजपचे कॅन्डिडेट द्यायचं, भाजप थांबली का म्हणायचं त्यांच्या माध्यमातून, आणि एकीकडे अलायन्स नाही म्हणून सांगायचं आणि दुसरीकडे त्यांच्यासोबत गठबंधन करायचं. हा, इमानदारीने छाती ठोकून ये सावकार या ठिकाणी सांगाव, आमचं बीजेपी सोबत देणं घेणं नाही, वरी बी नाही, खाली बी नाही, कुठं बी नाही. हे त्यांच्या तोंडून शब्द येते का बघा तुम्ही, बिलकुल येणार नाही. फक्त या नगरपालिकेवर सत्ता आणण्यासाठी त्यांनी गुरमुळा करत आहेत. मुस्लिमांचे ह्याला फोडलो त्याला फोडलो, हे आपल्यासोबत आहे ते आपल्यासोबत, हे डोक्यातून काढून टाका. मुस्लिम समाज इंदिरा गांधी पासून असेल, पंडित जवाहरलाल नेहरू पासून असतील, सोनिया गांधी असतील, राहुल गांधी असेल, आज तागायत फक्त आणि फक्त काँग्रेस पक्षासोबत आहे. कारण सबका साथ काँग्रेस का हात, हात ही हात सगळ्यासोबत आहे, लक्षात घ्या. आणि ह्याच हाताच्या निशाणी समोर दोन तारखेला बटन दाबून जे आपल्या सुखदुःखामध्ये येतात ही सर्व मंडळी आपल्यासाठी आहे, लक्षात घ्या. आज काचामध्ये फिरणार आहेत काही मंडळी, कधी गाडीमध्ये मोठ्या गाडीमध्ये फिरलेले बघल्या काय? स्कूटी घेऊन या ठिकाणी येतात. बालाजी मध्ये वेगवेगळ्या सभा होत आहेत, प्रत्येकाच्या घरामध्ये गल्लीबोळामध्ये सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी जात आहेत, सर्वांना हितगुज करत आहेत. पण जो नेता, जो कार्यकर्ता जन्मल्यापासून या भागामध्ये सर्वांशी नाळ जोडलेला आहे, सर्वांच्या सुखदुःखामध्ये असेल, समोरच्याचं सुख ते आपलं सुख, समोरच्याचं दुःख ते आपलं दुःख, सर्वां सर्वांचा तिळापासून विचार करणाऱ्या असे आमचे नेतृत्व या भागाचे भाग्यविधाते आदरणीय बालाजी अण्णा रोहिलावर साहेब यांचा हा बालेकिल्ला आहे. कैलासवासी इरण्णा शेठ रोहिलावर असेल की त्यांचे सुपुत्र बालाजी अण्णा असतील, व्यंकटांना असतील, ते सतत जनतेच्या सुखदुःखासाठी झगडत असतात. माझा गाव या ठिकाणी देगाव आहे, मी सतत या ठिकाणी जाणं येणं करतो. सकाळच्या पाच वाजता या देगलूर शहरामध्ये नसेल, सबंध नांदेड जिल्ह्यामध्ये, सबंध महाराष्ट्रामध्ये असा एक नेता जर कोणी असेल, सकाळच्या पाच वाजता वार्डे वार्डामध्ये फिरून सर्व अडीअडचणी, सर्व माता भगिनींच्या अडीअडचणी, या भागाचं जे काही असेल प्रश्न, ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या वार्डामध्ये सकाळच्या पाच वाजता हजर असणारा असा आमचा मितभाषी असा नेता या भागाला लावलेला आहे. हे आपलं कुठलं तर भाग्य आहे. आणि त्याच्या समोर जो उभा आहे तो फक्त निवडणुकीच्या पाच वर्षानंतर या भागामध्ये येतो. देगलूरचा आयडॉल, देगलूरचा किंगमेकर, गेम चेंजर, देगलूरचा विकास पुरुष. अरे काय काय आहेत नावं तुमची, तुम्ही कोणाचा विकास केला हे सगळ्या जनतेला माहित आहे. चार चार मजली यांचे अपार्टमेंट, सगळ्यामध्ये जाऊन मांडवली करणारे हेनी. हा, अरे नेता कसा असतो? मांडवली न करता जाग्यावर प्रश्न सोडवणारा आपला बालाजी अण्णासारखा नेता या भागाला लाभलेला आहे. हे आपलं कुठंतरी विचारच घेतलं पाहिजे. पोलीस स्टेशनचा प्रश्न असेल, तुम्ही जा, मी यायला सांगून टाकलो, त्याला पन्नास हजार द्या, ह्याला पन्नास हजार द्या. अरे हे काम तुमचं. रेतीची गाडी पकडली आणि तुम्ही जावा तिथे, एक जावा तिथे गेल्यानंतर तुम्ही दोन लाख रुपये देऊन टाका. हा, तुम्ही एक लाख रुपये देऊन टाका, त्यांनी एक लाख रुपये देऊन टाका. हे तुमचे काम. अरे ह्याला विकास पुरुष म्हणतात. कधी गल्लीमध्ये आलेत का हो कधी सुखदुःखाला? कोणी अडीअडचणीला धावून आलेत का बघा? माता भगिनीला माझा प्रश्न आहे, आलेत का कधी? कोणाच्या मौतीला म्हणा, कोणाच्या बारशाला म्हणा, कोणाच्या मुंजाला म्हणा, कोणाच्या लग्नाला म्हणा, कोणाच्या अडीअडचणीला धावून कोण येतो? बालाजी अण्णा येतो. बघा, हे आपली जनता आहे, हे प्रेम आहे जनतेचं. अशा नेत्यांच्या विरोधामध्ये तुम्ही लढता, ज्यांचं बोट धरून कुठे त्यांना माहित आहे पक्क ह्या वार्डामध्ये फक्त बालाजी अण्णाच्या नावाखाली आपल्याला मतं मिळतात आणि मिळाल्यानंतर ज्या कुठं सेफ जागा बघतात त्यांनी लक्षात घ्या, कारण की विकासाच्या अडवला येते.